नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा Bakal Agro Pattern या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आहे दोन डिसेंबर आणि सध्या राज्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर सर्वत्र ढगाळ वातावरण आहे, पाऊस सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि सकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे तर तुम्ही बघू शकता धुकं आलेलं आहे, पूर्णपणे पांढरं झालेलं आहे शेतकरी मित्रांनो रान. आणि हे धुकं विशेष करून सध्याच्या कंडिशनमध्ये जे काही तूर पीक फुलोरा अवस्थेमध्ये आहे तर त्या पिकासाठी मोठ्या प्रमाणामध्ये हानी पोहोचू शकतं. म्हणजे धुक्यामुळे तुमच्या तूर पिकामध्ये जी काही फुलं आहे तर ती पूर्णपणे गळू शकतात, जळून जाऊ शकतात. कारण शेतकरी मित्रांनो, फुलावस्थेमध्ये पिकावरती जर धुवारी पडली, धुकं ज्याला म्हणतो आपण ते धुकं पडलं तर आपलं जे पीक आहे तर ते ट्रेसमध्ये जातं, ताणामध्ये जातं आणि त्यामुळे जास्तीत जास्त फुलांची गळ होते, फुलांची जळ होते शेतकरी मित्रांनो आणि उत्पादनामध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये तिथं घट येऊ शकते. तर मग अशा वेळेस आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये जे काही ताण सहन करण्याची ताकद आहे तर ती निर्माण करणं अतिशय त्या ठिकाणी गरजेचं असतं. तर धुकं पडल्यास शेतकरी मित्रांनो, म्हणजे आताची जी काही कंडिशन आहे तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला काही उपाययोजना तूर पिकामध्ये लवकरात लवकर करणं गरजेचे आहे, काही फवारण्या त्या ठिकाणी करणं गरजेचे आहे, जेणेकरून पिकामध्ये ताण सहन करण्याची जी काही ताकद आहे तर ती निर्माण होईल, फुलांची गळ होणार नाही. याच्याविषयी माहिती सांगणार आहेत. तर माहिती जाणून घेण्या अगोदर पहिल्यांदाच तुम्ही Bakal Agro Pattern या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणाऱ्या सर्व माहितीपूरक नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळतील. तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही धुकं पडतंय तर या धुक्यापासून आपल्या तूर पिकाचं फुलोरा अवस्थेमध्ये बऱ्यापैकी संरक्षण करायचे आहे. तर त्याच्यासाठी पहिला जो उपाय तर तो म्हणजेच आपल्याला संध्याकाळच्या सत्रामध्ये म्हणजे अंधार पडते वेळेस संध्याकाळी आणि सकाळी पाच साडेपाच वाजता म्हणजे अशा दोन्ही सत्रामध्ये आपल्याला आपल्या तूर पिकामध्ये चार ते पाच ठिकाणी काडी कचरा गोळा करून त्या ठिकाणी धुपण चांगलं तयार करायचे, जेणेकरून शेतकरी मित्रांनो वातावरणामध्ये जी धुपणाची एक चांगली लेअर त्या ठिकाणी तयार होते आणि या लेअरमुळं जे काही धुकं आहे तर ते डायरेक्टली आपल्या पिकावरती त्या ठिकाणी अटॅक करत नाही, म्हणजे बऱ्यापैकी आपल्या पिकाचं त्या ठिकाणी संरक्षण होतं. विनामूल्य हा उपाय आहे शेतकरी मित्रांनो आणि शंभर टक्के त्या ठिकाणी प्रभावी उपाय आहे. तर हा उपाय त्या ठिकाणी तुम्हाला करणं फार गरजेचं आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, मी जसं सांगितलं की धुक्यामुळे आपलं पीक ट्रेसमध्ये जातं, ताणामध्ये जातं, मग आपल्या पिकामध्ये ताण सहन करण्याची ताकद निर्माण करणं गरजेचं आहे. तर त्यासाठी शेतकरी मित्रांनो आपल्याला सल्फर ऐंशी टक्के डब्ल्यू डी जी स्वरूपामध्ये जे मिळतं तर हे सल्फर आपल्याला प्रति वीस लिटरसाठी चाळीस ग्राम घेऊन त्या ठिकाणी लवकरात लवकर तूर पिकावरती फवारणी करणं गरजेचे आहे. त्यासोबत शेतकरी मित्रांनो आपल्याला तेरा झिरो पंचेचाळीस या विद्राव्य खताचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी शंभर ग्राम प्रमाणे फवारणीत वापर करायचा आहे, जेणेकरून पिकामध्ये तेरा झिरो पंचेचाळीसमुळे जास्तीत जास्त जे काही ताण सहन करण्याची ताकद आहे तर ती त्या ठिकाणी निर्माण होत असते. तर तेरा झिरो पंचेचाळीसचा सुद्धा आपल्याला वापर करायचा आहे फवारणीमध्ये. त्यासोबत शेतकरी मित्रांनो बाहेरचं जे काही प्लॅनोफिक्स नावाचं ऑक्झिन येतं तर या प्लॅनोफिक्सचा सुद्धा आपल्याला प्रति वीस लिटरसाठी पाच एम एल प्रमाणे फवारणीमध्ये वापर करा शेतकरी मित्रांनो. त्यासोबत वीस टक्के बोरॉन असलेल्या बोरॉनचा सुद्धा प्रति वीस लिटरसाठी वीस ग्रॅमप्रमाणे फवारणीत वापर करा. अशा पद्धतीनं हा एक उपाय करा शेतकरी मित्रांनो. या उपायामुळे तुमच्या तूर पिकामध्ये धुक्यापासून जे काही फुलांची गळ होणार आहे तर ती बऱ्यापैकी त्या ठिकाणी होणार नाही. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, बरेच असे काही बुरशीनाशकंसुद्धा मार्केटमध्ये आहे. बुरशीनाशकाचा सुद्धा अशा वेळेस तुम्ही फवारण्या करू शकता. बुरशीनाशकामध्ये तुम्ही टिल्ट आहे, नेटिओ आहे, साप पावडर आहे, हरू बुरशीनाशक आहे ते किंवा शेतकरी मित्रांनो कॅब्रिओ टॉप आहे, असे बुरशीनाशकंसुद्धा तुम्ही फवारणी ही करू शकता. त्यासोबत ढगाळ वातावरणामुळे पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव होणे साहजिक आहे. तर मग याच्यामध्ये तुम्ही गरजेनुसार अळीनाशकाचा सुद्धा फवारणीमध्ये वापर हा करू शकता. अळीनाशक मी तुम्हाला सांगत नाही आहे, स्पेसिफिक असं कोणतं अळीनाशक नाही, पण बरेच मार्केटमध्ये अळीनाशक आहे, त्याचा तुम्ही फवारणीमध्ये वापर हा करू शकता. बाकी माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला शेतकरी मित्रांनो, कमेंटमध्ये तुमची प्रतिक्रिया नक्कीच कळवा आणि आपल्या व्हिडिओतली माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत आपला व्हिडिओ शेअर करा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत आपला हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.